CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
नगरपालिका निवडणूक रणधुमाळी, ओनली ऑन CCN news.
नवीन आधुनिक MIDC चिखलीकरांसाठी रोजगार आहे.
Chikhli नगर परिषद निवडणुकीमध्ये मतदानाला अवघे काही दिवस शिल्लक असताना प्रचार शिगेला पोहोचला असून भाजपाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार पंडितराव देशमुख व प्रभातचे उमेदवार सुहास शेटे व प्रिया बनसोडे यांच्यासह भाजपाच्या जुन्या कार्यकर्ते व पदाधिकारी यांना सोबत घेऊन प्रभागामध्ये काढलेल्या रॅलीला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यावेळी नागरिकांनी प्रभागातील भाजपच्या दोन्ही उमेदवारांना विजयी करणार असल्याची गवाही देत पंडितराव देशमुख यांना देखील प्रभागातून मताधिक्य प्राप्त होईल असा विश्वास व्यक्त केलाय.
आज सकाळी प्रभाग 8 मध्ये भारतीय जनता पार्टीचे आमचे मार्गदर्शक ॲडव्होकेट विजयकुमार कोठारी, शिक्षण प्रसारण मंडळाचे अध्यक्ष रामकृष्ण दादा शेटे, ह भ प प्रकाश महाराज जौंदाळ, संजयजी चेके पाटील यांच्या मार्गदर्शनात प्रभाग 8 मध्ये सकाळी 9 वाजेपासून रॅलीचा प्रारंभ झाला आणि नगरपालिका निवडणुकीचा हा ज्वर खूप मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. प्रचार शिगेला पोहोचलेला आहे. या प्रभाग 8 मधील दोनही नगरपालिकेचे नगरसेवक पदाचे उमेदवार सुहासजी शेटे आणि प्रिया बनसोडे आणि मी स्वतः नगराध्यक्ष पदासाठी असे तीनही उमेदवार आणि भारतीय जनता पार्टीने 14 प्रभागामध्ये जे 28 उमेदवार दिलेले आहे त्यांचा दिनांक 2 तारखेला होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये कमळ या निशाणीवर शिक्का मारून सगळ्यांना प्रचंड बहुमताने विजयी करावं असं या ठिकाणी नम्रपणे मी आवाहन करतो.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.